महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीससाठी कापडासाठी शालेय गणवेश विद्यार्थ्यांसाठी जो जी आर काढलेला आहे, त्यात चव्वेचाळीस लाख गणवेश बनवून द्यायचे आहे. त्यासाठी त्यांनी एकच टेंडर काढण्यासाठी त्यांनी ई टेंडरिंग पद्धत सुरू केलेली आहे. ही एकेरी टेंडर पद्धत रद्द करा या मागणीसाठी दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास सोलापूर कापड उत्पादक संघ यांच्या वतीने भव्य मोर्चा काढून सिद्धेश्वर पेठ पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आले.
चव्हाण, संचालक, रे महा सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघ. दोन हजार चोवीस पंचवीससाठी महाराष्ट्र सरकारने जो कापडासाठी शालेय गणवेश विद्यार्थ्यांसाठी जो जी आर काढलेला आहे, त्यात चव्वेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश बनवून द्यायचे आहे. त्या का त्यासाठी त्यांनी एकच टेंडर काढायसाठी ई टेंडरिंग पद्धत केलेली आहे. त्या ई टेंडरिंगमुळे गेल्या वीस वर्षापासून आपण जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेंना त्यांना मापाप्रमाणे आपण ड्रेस पोचायचं काम करतो. आता जे टेंडर कापडाचं येणार आहे, त्या कापडाच्या टेंडरमुळे कापड त्यांना काटू कापून त्यांना प्रत्येक शाळेत पोच करायचं आहे, ती गोष्ट शक्य नाही आहे. आणि हे मा काम जे आहे ते महिला बचत गटाकडून त्यांचं करून घ्यायचा विचार आहे. महिला बचत गट किती सक्षम आहेत, किती महिला बचत गटाकडे आमच्यासारख्या आज आमच्याकडे जे एम I D C अक्कलकोटला किंवा क्षत्रिय गल्ली असू दे, घोंगडे वस्ती असू दे, नवीन घरकुल, जुना घरकुल, एवढ्या इम्पोर्टेड मशीनवर काम चालतात. हा जो आम्ही उद्योग आहे तो आमच्याकडे शिलाई कामगार पण जवळपास सत्तर टक्के महिला वर्ग आहे. हा महिला वर्ग सुशिक्षित जो कुशल महिला वर्गांचं काम काढून घेऊन जर ते जिथं काम बनणार नाही अशा ठिकाणी जर काम देत असेल तर ते एक जूनपर्यंत मुलांना गणवेश मिळणं शक्य नाही आणि कापड जे कापून देणार आहेत त्यामुळे जे एकशे बत्तीस करोड रुपयाचं कापडाचं टेंडर निघा निघालेलं आहे ते कापड पूर्णपणे वेस्ट होणार आहे. तरी सरकारने याचा विचार करावा, कारण का दोन हजार दहा अकरा साली ज्यांनी हा प्रकारे जे टेंडर राबवलं होतं हे टेंडर अक्षरशः फेल झालं होतं. पुन्हा त्यांनी सेम आमच्यासारख्या जवळपास सोलापुरात बघा सात ते आठ हजार घर घरात घराघरातून काम म्हणतं एका घरात पाच ते सहा महिला महिला बच्चा किंवा असू दे किंवा पुरुष, महिला पुरुष सगळे मिळून हे काम करतात.
साधारण किती कामगार आहेत?
जवळपास सोलापुरात आमच्याकडे हजार ते बाराशे उद्योजक मिळून जवळपास आठशे नऊशे कारखाने चालतात.
किती कोटींचं काम म्हणजे बुडालं?
जवळपास तीन हा बजेट महाराष्ट्र शासनाचा तीनशे करोड रुपयाचा बजेट बजेट आहे. एकशे बत्तीस करोड रुपये कापडासाठी दिलेला आहे, तो एकशे अडुसष्ट करोड रुपये आहेत ना शिलाईसाठी दिलेला आहे त्यांनी.
तुमचं काम ऍक्च्युअली कधी चालू होतंय शाळेत?
आमचं काम कसं वर्षभर कंटिन्यू, जेव्हा हे पहिला ड्रेस वाटलं जातं जून महिन्यात, जो आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत कंप्लीट करायची ऑर्डर असते, पण पंधरा ऑगस्ट नंतर पुन्हा पुढच्या वर्षीच आम्ही काम चालू करतो. तर यावर्षी तीन महिने झालेत, पूर्णपणे पूर्ण सगळे काम कारखाने बंद आहेत. त्या एवढ्या याच्यामुळं एवढ्या लोकांचा आक्रोश आहे. हा जो मोर्चा आहे तो सगळ्या कामगारांच्या आक्रोशामुळे कामगारांनी स्वतःहून काढलेला मोर्चा आहे, कोणाला इथं बोलून आलेलं नाही. या मोर्चाची तीव्रता बघता सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे तो निर्णय बदलावा, हीच आमची सरकारला विनंती आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या Rajyvaarta चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.